आणि आपल्या आई वडिलांच्या स्वप्नासाठी, या गोरगरिबाच्या गोरगरीब रयतेसाठी आपल्या प्राणाची या ठिकाणी पर्वा न करता तुम्हा आम्हाला एक सुंदर असं स्वराज्य, ज्यात स्वतःचा अधिकार मिळावा असं स्वराज्य ज्यांनी स्थापन केलं, असे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या पुत्रानं आपल्या वडिलांनी घालून दिलेला वारसा आणि आपल्या आजीनं दिलेले संस्कार हे आपल्या नसानसात भिनवून आपल्या वडिलांनी निर्माण केलेलं राज्य हे रयतेचं राज्य ज्यांनी संवर्धित केलंच, परंतु कैक पटीनं ते संपूर्ण भारतभरात वाढवलं, असे तुमचे आमचे सर्वांचे प्रेरणास्थान असलेले छत्रपती संभाजी महाराज. ज्यांनी आपल्या देशात एक सुव्यवस्था राहावी, सुस्वतंत्रता राहावी, आपल्या देशाचा राज्यकारभार नीट व्हावा यासाठी अहोरात्र जागून.